नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. मुंबई विद्यापीठ अंतर्गत आंतरविद्यालय सायकलिंग रोड रेस स्पर्धा बिर्ला विद्यालय, कल्याण येथे आयोजित केली असून या स्पर्धेमध्ये संपूर्ण विद्यापीठातील विद्यार्थी, विद्यार्थिनी सहभागी झाले होते.
या स्पर्धेमध्ये पहिल्या सहा विजेत्या खेळाडूंची आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड होते. त्यामुळे या स्पर्धेतील विजयी खेळाडूंची चंदीगड येथील राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही स्पर्धा विद्यालयातील शिक्षक वर्ग, विद्यालयाचे ट्रस्टी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या उपस्थित प्रसन्न वातावरणात संपन्न झाली. स्पर्धे अंतिम विजयी खेळाडूंच्या नावांची घोषणा करण्यात आली. पुरुष गट अंतिम निकाल: प्रथम क्रमांक सिद्धार्थ दवांडे, ससमिरास इन्स्टिट्यूट, वरळी. द्वितीय क्रमांक प्रजीन मनी नारायण नाडर, एसआयईएस कॉलेज, नेरुळ. तृतीय क्रमांक प्रांजल अजित पाटील, जे.एस.एम.कॉलेज, अलिबाग. तर महिला गट अंतिम निकाल: प्रथम क्रमांक मरीन मिकेला डिसुजा, सेंट अँड्रू कॉलेज, बांद्रा. द्वितीय क्रमांक डॉली देवीदास पाटील, बी. के. बिर्ला नाईट कॉलेज, कल्याण. तृतीय क्रमांक आरुषी परेश गणत्रा, बी. के. बिर्ला कॉलेज, कल्याण. अशा विजयी खेळाडूंची घोषणा झाली असून सर्व विजयी खेळाडूंना सन्मानित करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी हरीश दुबे sir, Rahul sir, Atul sir, D. Y. Bagda sir, Manoj Verma sir यांना या स्पर्धेचे श्रेय जाते, असे विद्यालयाकडून सांगण्यात आले. तसेच सर्व सहभागी खेळाडूंचे स्वागत करून स्पर्धा चांगल्या वातावरणात पार पडली.
ऑर्गनाईज केली होती. या स्पर्धेमध्ये संपूर्ण विद्यापीठातनं खेळाडू, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभागी झालेले होते. या स्पर्धेतनं जे खेळाडू पहिले टॉप 6 खेळाडू जे येतात, ते आंतरविद्यापीठ स्पर्धेकरता त्यांची निवड होते आणि या स्पर्धेमधनं जे निवड झालेले खेळाडू आहेत, ते चंदीगड या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्यांची निवड झालेली आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.